आज अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस यशवंत सहकारी साखर कारखान्याची बेचाळीस वार्षिक सर्वसाधारण सभा होती. या विषय पत्रिकेवर बोलत असताना पहिला विषय जो होता मागील प्रोसिडिंग वाचून कायम करणे, हा विषय जवळपास पंचवीस ते सत्तावीस मिनिटं वाचन करण्यात आलं. ज्या प्रोसिडिंगचं सत्तावीस मिनिटं वाचन करण्यात आलं ते ठराव मागच्या जनरल मिटिंगला मोजून पाच मिनिटात मंजूर म्हणून संपवले होते, ज्याच्यावर चर्चाच झाली नव्हती, सूचक अनुमोदक कोणी नव्हते, पण खोटं प्रोसिडिंग मागच्या वेळेस लिहिलं होतं. म्हणून आजच्या मीटिंगमध्ये आम्ही मागील प्रोसिडिंग वाचून कायम करणे हा जो एक नंबरचा विषय होता तो विषय आज आम्ही नामंजूर केलेला आहे. त्याचं स्पष्टीकरण पुराव्यासह मी आज सभेमध्ये मांडत असताना चेअरमन आणि त्यांचे काही हस्तक लोक जे बिगर सभासद इथं आज जाणीवपूर्वक आरडाओरडा करायला आणले होते त्या लोकांनी आम्ही मांडत असलेले मुद्दे अर्धवट ठेवले, आम्हाला बोलून दिलं नाही. सत्य ऐकायची संचालक बोर्डाची चेअरमनची हिंमत नव्हती, म्हणूनच त्यांनी पुढच्या विषयाची चर्चा न करता पहिल्याच विषयावर अर्धवट आमची भूमिका ऐकली. सगळे मुद्दे चालू असताना त्यांनी ही सभा उरकून का घेतली, परत एकदा मंजूर मंजूर करून आरडाओरडा करून राष्ट्रगीत सुरू केलं, जे राष्ट्रगीत चेअरमन नीटपणे शेवटपर्यंत म्हणू सुद्धा शकले नाहीत, कारण खोटं प्रोसिडिंग सुद्धा खोटं लिहिलं, आजचं सुद्धा प्रोसिडिंग पुन्हा खोटं लिहिलं जाईल. खोटं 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 आणि खोटं. जो एमओयू या यशवंत साखर कारखान्याचा आणि बाजार समितीचा झालेला आहे तो एमओयू बाजार समिती आणि कारखान्याने सार्वजनिक करावा, लोकांना सांगावं एमओयू मध्ये काय लिहिलेलं आहे, जमीन कशी अर्ध्या किमतीत विकली गेली आहे हे सांगावं. गरजे इतकी वीस एकर जमीन विकावी, त्याच्यातनं पन्नास साठ कोटी रुपये जे काय आपल्याला लागतात त्याच्यामध्ये कामगारांचे वीस कोटी रुपये, शेतकऱ्यांचे चोवीस कोटी रुपये आणि बँकांचे पंचवीस एक कोटी रुपये आहेत. असे मिळून साठ सत्तर कोटी रुपये जी आपल्याला गरजे इतकी रक्कम आहे ते वीस एकर जमिनीतनं आपल्याला सव्वाशे कोटी रुपये मिळू शकतात. वीस एकर जमीन विकली तरी सगळे प्रश्न सुटत असतात, पण शंभर एकर विक जमीन विकण्याचा, तेही उधारीवर विकण्याचा घाट संचालक मंडळाने घातला. सभासदांना या ठिकाणी खोटं प्रोसिडिंग दिशाभूल केली, परंतु हायकोर्टामध्ये आमची रिट पिटिशन आहे, त्या रिट पिटिशनमध्ये कोर्टात तरी कारखान्याला बाजार समितीला खरं सांगावंच लागेल. न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे. माननीय उच्च न्यायालयात चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आता पुढची सुनावणी होणार आहे, तिथं सगळं म्हणणं यांना मांडायचं आहे. बघूयात कोर्टात काय होते. कोर्टाचा निर्णय अंतिम, कारण जनरल मीटिंग ही हुकुमशाहीमध्ये चालवली जाते. बिगर सभासद इथे दोन अडीचशे लोक आणली जातात दरवेळीस आणि ते आरडाओरडा करून मुद्देसूद बोलत असताना आम्हाला थांबवलं जातं, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो.
तुम्हाला एका सभासदांनी सांगितलं तीनशे कोटीपेक्षा जास्त जमीन विक्री करणार का तुम्ही?
हो, गिराईक अनेक आहेत. जर जाहीर जाहीर लिलाव पद्धतीने जर का जमीन विक्रीला काढली, तसा प्रयोग संचालक मंडळाने करायचा होता ना.
या ठिकाणी
दोन हजार बाराचा पंधरा वर्षापूर्वीचा प्रयत्न आता कशाला सांगता? दोन हजार बाराला नसेल गिराईक आलं कदाचित, पण आज रोजी पीएमआरडी मध्ये आपण आलो, आता हे मेट्रोपॉलिटन शहर होणार आहे. इथे शंभर एकर जमिनीला किंवा पन्नास एकराला किंवा वीस एकराला आपल्याला गरजे इतकी जमीन जर विकायची ठरली तर चाललेल्या बाजार भावाप्रमाणे इथे विक्री होऊ शकते. कारण बाजार मूल्य साखर आयुक्तांनी शासनाला कळवलेलं आहे की शंभर एकराचं बाजार मूल्य हे पाचशे बारा कोटी आहे. रेडी रेकनरनुसार हे जमीन विकतात, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त विकतात. हा दोनशे कोटीचा साखर कारखान्याचा लॉस होतोय, सभासदांचा लॉस होतोय. कामगारांची आणि शेतकऱ्यांची देणी देण्यासाठी, बँकांची देण्यासाठी गरजे इतकी जमीन विकावी, शंभर एकर जमीन विकायची गरज नाही. हे सगळं बेकायदेशीर चाललेलं आहे, नियमबाह्य चाललेलं आहे, हुकुमशाही पद्धतीने चाललेलं आहे.
तुमच्या एका प्रश्नावर त्यांनी सांगितलं की पेंटिंग मिस्टेक झाली, त्याच्यावर तुमचं म्हणणं काय आहे?
ते प्रोसिडिंग मध्ये त्यांनी जे लिहिलंय गट नंबर, ते म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक झाली, हे खोटं आहे. कारण ते कागद एका ठिकाणी नाही आहेत. यांनी प्रस्ताव दिलाय मार्केट कमिटीला, यांनी बाजार मूल्यासाठी साखर आयुक्तांना प्रस्ताव दिलाय, कोर्टात दिले, पणन संचालकात दिला. हा कागद दहा ठिकाणी फिरलेला आहे. नुसतं प्रोसिडिंगची प्रिंट मिस्टेक नाहीये. कारखान्याच्या कार्यकारी संचालकाला जे गट विकायला काढलेत ते माहित तरी आहेत का कोणता गट कुठं आहे? कारण कारखान्याची फ्रंटची जमीन सगळी जाणार आहे. मग ती शाळा असेल, पुढचं गाडी तळाचा असेल, नदीच्या कडेचा, मोक्याची समोरची वजन काटा, पेट्रोल पंप, मोक्याची सगळी जमीन जाणार आहे. कारखाना मागच्या बाजूला चालवायचा आहे, तो चालेल का नाही? कारण जमीन जमीन उधारीवर विकलेली आहे. दोन वर्षानंतर पैसे मिळायच्यात. सभासदांनी हुरळून जाऊ नये, पाहुण्या रावळ्याचं राजकारण बंद करा, ही माझी विनंती आहे.
मागच्या सभेचं तुम्ही सांगितलं,
कारखान्याची ही जमीन.
थांबा थांबा, एक एक एक
मागच्या सभेचं तुम्ही सांगितलं की सूचक अनुमोदक घेतले, तर याच्यावर तुमचं म्हणणं काय?
मागच्या मीटिंगला, मागच्या वार्षिक सर्वसाधारण सभाला जी थेऊर फाट्यावर एका कार्यालयात झाली होती फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्या जनरल मीटिंगमध्ये प्रोसिडिंग वाचलं गेलं नाही, विषय पत्रिकेवर कुठली चर्चा झाली नव्हती, आम्हाला बोलून दिलं गेलं नव्हतं. पाच सहा मिनिटामध्ये सभा हुर्रे करून अशी गोंधळात मंजूर मंजूर म्हणले संचालक मंडळ उभं राहून, त्याचे व्हिडिओ क्लिप्स आहेत सगळे. आज जे काय त्यांनी अर्धा तास जवळपास वाचन केलं ज्या ठरावाचं, या ठरावावर सूचक अनुमोदनची नावं टाकल्यात, ही बोगस नावं टाकल्यात, ती लोक इथं बोलायला सुद्धा समोर आलेली नव्हती. खोटं प्रोसिडिंग लिहिलेलं आहे, याच्यावर एमडी दोषी आहे, चेअरमन दोषी आहे.
छत्तीस कोटीविषयी तुम्ही अ, सचिवांच्या दालनात गेलता, त्यावेळेस जे धक्काबुक्की झाली, तुम्ही कोर्टात गेला का त्या संदर्भात ती याचिका घेऊन?
गदारोळ.
माननीय कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांची आहे, हवेली तालुक्याची आहे. मला जी काय बाजार समितीची माहिती पाहिजे होती त्या संदर्भात मी माहिती अधिकारात अर्ज दिला. बाजार समितीमध्ये आम्हाला माहिती अधिकार लागू नाही. मग मी डीडीआर का तक्रार केली, डीडीआरनी मग एक ते सहा मुद्दे विकास लवांडे यांना ही माहिती देण्यात यावी असा सूचना अकरा सप्टेंबरला मार्केट कमिटीला केली होती. ती माहिती मागण्यासाठी मी वेळ घेऊन सचिव राजाराम धोंडकर यांना वेळ मागितली. ते म्हणले तीन वाजता या. मी तीन वाजता गेलो, पण मी येणार आहे त्यांना प्री प्लॅन कळला होता, म्हणून मी तिथं गेल्यानंतर धोंडकर साहेबांच्या केबिनमध्ये बसलो होतो. तिथे माझ्यासोबत राजन तुपे होते, सूर्यकांत काळभोर होते आणि एक पत्रकार होते सुहास बनसोडे नावाचे. चार जण आम्ही होतो. परंतु आम्ही त्या सचिवांशी बोलत असताना सात आठ मिनिटानंतर चेअरमन आणि दुसऱ्या तीन संचालक वीस पंचवीस गुंडांना तिथं घेऊन आले. भरा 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 सगळेजण गर्दी आमच्या मागे पुढे गोळा उभे राहिले आणि आम्हाला दादागिरी स्वतः सभापतींनी केली, त्यांच्या काही त्या गुंडांनी केली, दोन संचालकांनी केली आणि दहशत करायचं जणू काही यांची खाजगी प्रॉपर्टी अशा पद्धतीने ते बोलत होते. तिथं आमचा प्रचंड अपमान केला, शिवीगाळ सुद्धा त्याच पत्रकाराला केली, दमदाटी केली. त्या संदर्भात त्या पत्रकाराची स्वारगेट पोलीस स्टेशनला तक्रार आहे, सूर्यकांत काळभोर यांची तक्रार आहे. मी सुद्धा आज त्याची तक्रार देतोय. मला कारखान्याचे चेअरमन, मार्केट कमिटीचे सभापती यांच्याकडून आणि त्यांच्या हस्तकांकडून, त्यांच्या जवळच्या लोकांच्याकडनं हस्ते परहस्ते माझ्या जीविताला धोका आहे. मला कधीही हे माझा ज्ञात अज्ञात व्यक्तीमार्फत घातपात करू शकता, माझ्या जीविताला धोका आहे. म्हणून मी आजच राज्य सरकारला सीपीला निवेदन देणार आहे. कारण या कारखान्याचा बाजार समितीचा मी घोटाळा बाहेर काढतोय, गैरकारभार बाहेर काढतोय, कोर्टात गेलोय, म्हणून यांना माझी अडचण झालेली आहे. म्हणूनच त्यांनी आजची जनरल मिटिंग सुद्धा मागच्या सारखी गोंधळात उरकून घेतली. विषय ऐकायची त्यांची हिंमत नाही, पुरावे बघायची त्यांची हिंमत नाही, हेच त्यांनी आज दाखवून दिलं.
तुम्ही आत्ताच आरोप केला चेअरमनवर की जनगणमन अं, विषयी.
म्हणता येत नाही.
त्यांनी आता सगळ्या सभासदांनी पाहिलं, ज्यांनी ज्यांनी पाहिलं, काही लोकांनी रेकॉर्डही केला असेल, कदाचित पत्रकारांनी कदाचित रेकॉर्ड केला असेल. सभापती आपलं चेअरमन जे होते त्या गोंधळात सभा उरकायची म्हणून त्यांना राष्ट्रगीत सुद्धा नीटपणे म्हणू शकले नाहीत ते, याची खंत आहे.
अं, मला हे विचारायचं आहे की त्यांनी शेतकऱ्यांचा इतका विश्वास संपादन केलाय की ते तुमच्या ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये, तर तुमचा काय रोल आहे? म्हणजे ते देतील का एवढं?
नाही नाही मुळात शेतकरी शेतकरी आता मला इथेच जवळपास दोनशे शेतकरी आता मला म्हणले आमच्या सह्या गोळा करा, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. पण इथे जे आता आरडाओरडा करणारे लोक होते, मंजूर मंजूर म्हणणारे लोक होते, हे दोन तीनशे लोक यांनी खाजगी आणले होते, जे कारखान्याचे सभासद नव्हते.
आतमध्ये ते सभासदाची एंट्री दिली जात होती का कोणालाही बोलवलं होतं?
तिथे विषय पत्रिकेवर त्यांनी लिहिलंय सभासदाशिवाय प्रवेश नाही, पण इथे दोन तीनशे लोक बिगर सभासद आले होते ना, तरुण पोरं जे पंचवीस वीस बावीस अठ्ठावीस वयाचे आहेत, हे कारखान्याचे सभासदच नाहीयेत.
तिथं काय चेक केलं जात होतं गेटवर?
त्यांनी हजेरीवर सह्या केलेल्या आणि उपस्थित लोकांचा आकडा हे जर व्हेरीफाय केलं तर आपल्या लक्षात येईल की गोंधळ घालायला मंजूर मंजूर म्हणायला लोक पुढे बसवली होती त्यांनी.
आवाज दाबण्यासाठी केलं काय?
माझा आवाज, आमच्या सभासदांचा, शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय, कारण त्यांना सत्य पचत नाही. कारखान्याची जमीन विकताना दोनशे कोटीचा कारखान्याचा लॉस झालेला आहे, हे मला नमूद करायचंय. आणि याच्यात त्यांचं काहीतरी काळाबेर आहे, कारण बँकांचं देणं दिलं. अजितदादा म्हणतात की काय घोटाळा होणार नाही, पण तीनशे कोटी रुपयाचे दोन वर्षात तुमच्याकडे येणार आहेत. हे काय सगळे सभासदांना द्यायच्यात, हे सगळे कामगारांना द्यायच्यात, हे सगळे बँकांना द्यायच्यात नाही. आमदार खासदारांची नावं घ्यायची, याची नाव खुश करून अभिनंदनाचा ठराव करायचा, सगळ्यांशी गोड बोलायचं, ही यांची स्ट्रॅटेजी आहे. दिशाभूल करतायत.
कोरेगाव मूळची
पाच ते सहा हजार सात हजार सभासद इथे मयत आहेत. आम्ही एक वर्षापासून मागणी करतोय, साखर आयुक्तांनी कळवलंय, शेतकऱ्यांनी अर्जही दिल्यात, पण वारस नोंदी हे करून घेत नाही. कारण वारस नोंदी केल्यावर खरे शेतकरी पुत्र सभासद होतील ही त्यांना भीती आहे. ते जा विचारतील, डोकं लावतील, म्हणून त्यांनी काय केलंय, वारस नोंदी पाच सात हजार शेतकरी मयत आहेत, त्यांची वारस नोंद करायला संचालक मंडळाला अडचण काय?
बाजारभावाप्रमाणे थेऊरमध्ये काय रेट आहेत आता सध्या?
अहो आता जर तुम्ही इथे थेऊरमधले प्लॉटिंग व्यावसायिक करणारे अनेक पाट्या लागलेले आहेत थेऊरच्या आसपास, इथं जिथं आपण उभे त्या कोलवडी परिसरात आज तिथं पंधरा वीस लाख रुपये गुंठा रेट चाललेला आहे. पंधरा लाख तर सरासरी गुंठा आहेच आहे. तुम्ही सगळे स्थानिकच पत्रकार आहात, तुम्ही पण याचं सत्यशोधन करा. मी मी म्हणतो पंधरा लाखांनी गुंठा चालला असेल, आमच्या कारखान्याचा दहा लाखांनी तरी जाईल का नाही?
बरं, तुमच्या ह्याच्याप्रमाणे
आणि कारखान्याने मार्केट कमिटीला जो प्रस्ताव दिला जमीन खरेदीचा, त्याच्यात ठराव केला दोन हजार चोवीस मध्ये संचालक बोर्डाने की चारशे कोटीला जमीन घ्या. मग चारशे कोटीची जमीन दोनशे नव्याण्णव कोटीवर तुम्ही कुणाला विचारून बाजार खाली आणला? आणि कोरेगाव मूळची जमीन तुम्ही पाच कोटी रुपयांनी खरेदी करते मार्केट कमिटी, आणि कारखान्याची तीन कोटींनी खरेदी करते. दोनशे कोटीचा आमचा उघडला असेल.
बँकेवर जे बँकेचं जे कर्ज सांगतात ते एकूण आकडा कारखान्यावर किती कर्ज आहे, तर त्याबद्दल तुम्ही लोकेश कानकाटे असतील, अलंकार कांचन असतील, तुम्ही स्वतः असाल, अं, राजेंद्र का, का चौधरी असाल, तुम्ही सगळ्यांनी माहिती अधिकारात बरेचसे अर्ज केले, पण त्यांच्याकडनं एम एस सी बँकेकडनं
चौधरी
एकाला उत्तर दिलं नाही.
काय उत्तर आलं का?
हे राजेंद्र चौधरी सांगतील, हे कारखान्यात त्यांनी अकाउंटंट म्हणून काम केले स्टाफला, त्यांचा अनुभव ऐका.
एकालाही उत्तर दिलेलं नाही. जी ओ टी एस ज्या ओ टी एसच्या रकमा येतात, जे कारखान्याचं बँकेचं कर्ज खातं ज्यावेळेस एन पी एमध्ये जातं, त्या एन पी ए डेट नंतर बँकेला त्यावर कर्जा त्या कर्जावर व्याज आकारण्याचा अधिकार नसतो. परंतु बँके बँकेने नोटेड इंटरेस्ट आज अखेरचं कॅल्क्युलेट करून आज मगाशी जे चेअरमन साहेबांनी जे सांगितलं की एक एकशे पाच कोटी रुपयाचा फायदा झाला, हे नोटेड इंटरेस्ट आकारायचा बँकेला अधिकारच नाही. मुळात एन पी ए डेटला जे व्याज आणि मुद्दलाची रक्कम आहे त्याच्यात सवलत देऊन ओ टी एस करायची असते, परंतु ह्यांनी ओ टी एस कोणत्या पद्धतीने केले? आज अखेरचं व्याज आकारणी करून पूर्वी जे एन पी ए डेटला जे रक्कम होती त्यालाच नोट ओ टी एस केलेले. हे ओ टी एस सुद्धा चुकीचं आहे. या संदर्भात आम्ही राज्य बँकेत देखील गेलो होतो.
राज आज संचालकांच्या चेअरमननी जे अभिनंदनाचे ठराव मारले, ज्या राज्य सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादांचं कौतुक केलं, परंतु त्याच राज्य मंत्रिमंडळाने ज्या कॅबिनेटमध्ये कारखान्याला जमीन विकायला परवानगी दिली, त्याच मंत्रिमंडळाने भोर तालुक्यातली शेजारच्या राजगड साखर कारखान्याला चारशे सदुसष्ट कोटी रुपये देण्याची मंजुरी दिली, ज्याची पात्र नव्हती. राज्य सरकार दुजाभाव करते. आमच्या तालुक्यातल्या थेऊरच्या कारखान्याला राजगडपेक्षा राजगडपेक्षा तीन पट चार पट आमची व्हॅल्युएशन जास्त असताना आम्हाला शंभर कोटी राज्य सरकार देत नाही, पण दुजाभाव करून संग्राम थोपटे यांना चारशे सदुसष्ट कोटी दिले आणि आम्हाला सांगतात जमीन विका.
यांनी मागणीच केली नाही.
संचालक मंडळाला मी विनंती करतो, जसं संग्राम थोपटे काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले म्हणून त्यांना चारशे सदुसष्ट कोटी मिळाले असतील, तर आमचं संचालक मंडळाला आव्हान आहे, तुम्ही सगळे एक घाऊक पद्धतीने एकत्र जाऊन ताबडतोब देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करा, जेणेकरून शंभर दीडशे कोटी रुपये आपल्याला सरकार देईल, जमीन विकायची गरज पडणार नाही.
मंत्रिमंडळाने जमीन विक्रीला परवानगी दिली. त्यात चौथा मुद्दा असा होता की कारखान्याचे संचालक आणि अ, मार्केटचे संचालक याला जबाबदार राहतील, याचा अर्थ
खरंय, राज्य सरकारने जे सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जी आर काढून जमीन विक्रीला परवानगी दिली, राज्य सरकारने काही तीर मारला नाही त्याच्यामध्ये. राज्य सरकारने दोन्ही संस्थांच्या संचालक मंडळाला जबाबदार लिहिलं आहे. आमची जी रिट पिटिशन आहे कोर्टात, त्या रिट पिटिशनचा त्याचा उल्लेख केलेला आहे. न्यायालयाचा निर्णय अंतिम राहील असं सरकार त्या जी आर मध्ये म्हणतंय. यांना जमीन विक्री करायला परवानगी दिली, पण ते कायदे नियम अटीच्या राहून दिलेली आहे. मोघम मनमानी पद्धतीने व्यवहार करायला परवानगी नाही दिली.
मार्केटच्या काही संचालकांचा पण विरोध आहे ना या जमीन विक्रीला. मार्केटच्या काही.
बाजार समितीच्या तीन संचालकांनी लेखी आक्षेप घेतलाय, चार संचालकांनी.
चार चार.
त्याच्यामध्ये माजी सभापती दिलीप काळभोर असतील, संचालक प्रशांत काळभोर असतील, माजी सभापती रोहिदास उंदरी असतील, रामचंद्र सातव असतील, रामकृष्ण सातव, या चार संचालकांनी दोन पानाचं लेखी मुद्देसूद आक्षेप मार्केट कमिटी आणि पणन संचालकाकडे नोंदवलेला आहे. पण मार्केट कमिटीचे सभापती त्या आक्षेपाकडे सपशेल डोळे झाक करतात, दुर्लक्ष करतात. राज्य सरकारने ते चार संचालक जे आहेत मार्केट कमिटीचे ते काय म्हणतायत याची जरा पडताळणी करावी.
त्यांनी लिहिलं आहे त्याच्यात की आम्ही जबाबदार राहणार नाही.
स्पष्ट आहे ते, कारण याची वसुली कोर्टाचा निर्णय जेव्हा होणार आहे, कोर्टाने परवा सुद्धा सव्वीस तारखेला कोर्टात तारीख झाली, आम्ही हेरिंगला गेलो होतो, कोर्टाने तिथे सुद्धा त्यांच्या वकिलांना स्पष्ट सांगितलंय की तुम्ही जर काही गडबड कराल न्यायालयाच्या राहून तर न्यायालयाचा निर्णय अंतिम राहील, तुम्ही मधल्या काळात जे काही कराल ते विषय तुमच्यासारखे होतील याची काही गॅरंटी नाही. कोर्ट जो निर्णय दिला अंतिम तो तुमच्यावर बंधनकारक राहील असं कोर्टाने प्रत्यक्ष सांगितलं. त्याची ऑर्डर पण आहे आपल्याकडे.
ओके.